मंडळी, गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने पुण्या मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना अक्षरशः झोडपून काढलंय. वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह कोसळणाऱ्या या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान सुद्धा होताना दिसतंय. काही ठिकाणी मोठमोठाले होर्डिंग्स कोसळलेत, झाडं उन्मळून पडली आहेत, खांब कोसळलेत, यामुळे अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत. सध्या मुंबई, पुणे, कोकण, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहेत आणि याच दरम्यान आता हवामान विभागाने यंदा वेळेपूर्वीच मान्सून महाराष्ट्रात दाखल होत असल्याचं सांगितलंय. सोबतच पुढच्या 3 दिवसात राज्यात अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा अंदाज सुद्धा व्यक्त केला जातोय. या दरम्यान यंदाचा मान्सून 16 वर्षांचा रेकॉर्ड तोडणार असून पुढचे 48 तास धोक्याची घंटा असल्याचंही सांगितलं जात आहे. यात काही जिल्ह्यांना रेड तर काही जिल्ह्यांना Yellow Alert जारी केलाय. त्यामुळे आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पावसाच्या काही अपडेट्स जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे, तुम्ही पाहताय vishaych bhari. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार केरळमध्ये लवकरच मान्सून दाखल होणार आहे. IMDने वर्तवलेल्या अंदाजानुसार 25 मेच्या दरम्यान केरळमध्ये नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन होण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या आगमनाचा इतिहास पाहता यंदा 8 ते 10 दिवस अगोदरच मान्सून केरळमध्ये दाखल होत आहे. यापूर्वी 16 वर्षांपूर्वी म्हणजेच 2009 मध्ये मान्सून वेळेपूर्वी केरळमध्ये दाखल झालेला होता आणि त्यामुळे आता 16 वर्षात पहिल्यांदाच मान्सून वेळेआधी दाखल होत आहे. त्यात सध्या अवकाळी पावसाने बळीराजाला चांगलंच सतावलेलं आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार अवकाळी पावसाचा मुक्काम अजून 3 ते 4 दिवस राहणार आहे. या काळात राज्यात मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त केली जाते. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढचे 48 तास धोक्याचे आहेत. कोकणाला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला असून तिथे मुसळधार तर काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांना Yellow Alert देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. पुण्यात सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि पुढचे 2 दिवस पुणे आणि मुंबईला Yellow Alert देण्यात आलेला आहे. राज्यात सध्या पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. याचबरोबर पूर्व मध्य अरबी समुद्रात, उत्तर कर्नाटक आणि गोव्याच्या किनारी भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. वाऱ्यांच्या प्रभावामुळे या भागात गुरुवारी कमी दाब क्षेत्राची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर ही स्थिती उत्तरेकडे सरकताना तीव्रता वाढण्याची शक्यता आहे, असा अंदाज आता हवामान विभागाने वर्तवलेला आहे. याचाच परिणाम म्हणून पुढील 2 दिवस कोकण आणि घाट माथ्यावरती मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वेगवान वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यात पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातही 40 ते 120 मिलीमीटर पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला असून घाट माथ्यालगतच्या भागांमध्ये सरी अधिक तीव्र असतील. पावसामुळे नद्या आणि नाल्यांची पातळी वाढू शकते. तसेच काही भागांमध्ये वाहतूक सुद्धा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता लक्षात घेऊन हवामान विभागानं नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेलं आहे. डोंगराळ भागांमध्ये भूस्खलनाचा धोका संभवत असून अनावश्यक प्रवास टाळावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पावसाचा जोर पुढचे 2 दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही भागांमध्ये विजांसह जोरदार सरी पडण्याची सुद्धा शक्यता आहे. आधीच मागच्या 3 दिवसांपासून राज्यामध्ये वळीवाच्या पावसाने जोर धरलेला असून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. अनेक भागांमध्ये पाणी साचलेले असून पिकांचं नुकसान सुद्धा झालंय. कापूस असेल, तूर असेल, ज्वारी असेल, भात असेल आणि द्राक्षांसह इतर अनेक पिकं आणि फळबागांना फटका बसलेला आहे. काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे रस्ते वाहतूक सुद्धा बऱ्याच प्रमाणात ठप्प झालेली होती. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव परिसरात सुद्धा पावसामुळे एक व्यक्ती नदीच्या पुरात वाहून गेल्याची दुर्घटना घडलेली आहे. तिकडे विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा अहेरी, भामरागड, एटापल्ली आणि सिरोंचा इथं सुद्धा जोरदार पाऊस झालेला आहे. इथे भात आणि कापूस पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं Yellow Alert जारी केलेला आहे. त्यामुळे हवामान विभागानं शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. काढणी केलेली पिकं निवाऱ्यात ठेवावीत, विजांच्या कडकडाटादरम्यान झाडाखाली थांबू नये आणि पाणी साचलेल्या रस्त्यांवरती सावधपणे आपली वाहनं चालवावीत अशा सूचना सुद्धा आता देण्यात आलेल्या आहेत. तसेच घरांना गळती लागणार नाही याची खात्री करावी आणि स्वच्छ पाण्याचा साठा करावा असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. सध्या हवामान विभागाकडून सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावरती आणि रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे. त्यामुळे या भागांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा Yellow Alert देण्यात आलेला आहे. आजही राज्यातील अनेक भागांमध्ये पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. कोकण आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला आहे. या पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालेला आहे. दुसरीकडे नाशिकच्या गंगापूर धरणातील पाणीसाठा वाढल्यामुळे तिथे पाणी टंचाईपासून दिलासा मिळाला आहे. मात्र राज्यातील अनेक भागांतील शेतकऱ्यांवरती पुन्हा एकदा अवकाळी संकट कोसळलेलं असून प्रशासनानं तातडीनं पुढाकार घेऊन मदतीची कार्यवाही करावी अशी अपेक्षा आता शेतकऱ्यांकडून व्यक्त होताना दिसते आहे. आता या सगळ्यावरती तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.